हरी प्राप्तीचे उपाया, हरी प्राप्तीचे उपाया. धरावे संता तेथे पायी, धरावे संता तेथे पायी. तेने साधती साधना, तेने साधती. धरावे संता तेथे पाय, धरावे संता तेथे पाय. तेने साधती साधना, तेने साधती साधना.
कारण का शास्त्रातला दृष्टांत देतोय तुम्हाला. विश्वामित्राने किती वर्षे तपश्चर्या केली? बोलत चला, बोलत चला. विश्वामित्राने किती तपश्चर्या केली? साठ हजार वर्षे तपश्चर्या केली. वशिष्ठानं फक्त एक क्षण, क्षणोक्षणी हाची करावा विचार. आ, एक क्षण, बारा वर्षे तपश्चर्यामध्ये एक क्षण महाराज लक्षात ठेवा, तपश्चर्या केली कोण? वशिष्ठानं. कारण का वशिष्ठाच्या लक्षात आलं, कारण का विश्वामित्राला अहंकार आहे हो, आणि क्रोध आहे, ही घालवावा म्हणून वशिष्ठ ऋषी तिथं आले. आणि तिथं आल्यानंतर तिथं पाहुणपणा केला महाराज. चहा पाणी झालं, श्रीफळ दिलं, शाल दिली आणि काय येण्याचं प्रयोजन म्हणजे तुम्ही साठ हजार वर्ष तपश्चर्या केली, परंतु तुमचा काम आणि क्रोध गेला नाही, हे सांगण्यासाठी मी आलो. आणि त्यावेळेस सांगितलं महाराज, हो त्यावेळेस सांगितलं हे आमचे आम्ही बघून घेऊ, तुमचा सत्कार झालाय ना, आता फराळ केली ना, आता वाघमारे महाराज वेळवर कीर्तन आणि पुण्याचा रस्ता धरला. आणि सांगितलं म्हणजे आमचा क्रोध आम्ही बघून घेऊ, झालं ना सगळं, निघा. पण त्यावेळेस सांगितलं म्हणजे एक दिवस आमच्या बी आश्रमाला भेट द्या. आणि विश्वामित्र कुठे गेले? वशिष्ठ ऋषीच्या घरी गेले आणि सन्मान सगळा केला महाराज. बसता बसता गप्पा निघाल्या, मी साठ हजार वर्ष तपश्चर्या केली, माझी तपश्चर्या श्रेष्ठ आहे.
त्यावेळेस वशिष्ठ ऋषी म्हणले, एक क्षण संताच्या संगतीत राहिलो, माझी तपश्चर्या श्रेष्ठ आहे. त्यावेळेस दोघाचा वाद झाला, वादी कोपाला गेला आणि गेले महाराज कोणाकडे? शंकर भगवंताकडे. आणि शंकर भगवंताकडे गेल्यानंतर म्हणजे दोन वैरी एक ठिकाणी आले, काहीतर भानगड आहे. म्हणजे ह्यांची तपश्चर्या श्रेष्ठ का माझी तपश्चर्या श्रेष्ठ? त्यांनी म्हणजे ब्रह्मदेवाकडे जा. ब्रह्मदेवाने सांगितले दोन वैरी एक ठिकाणी आले, काहीतरी भानगड आहे. पुन्हा सांगितलं विष्णू भगवंताकडे जा. विष्णू भगवंता सांगितलं शंकर भगवंताकडे जा. आणि शंकर भगवंताने सांगितलं म्हणले शेष नागाकडे जा. दोघं आले, म्हणजे शेष नारायण साठ हजार वर्ष तपश्चर्या केली आहे, माझी तपश्चर्या श्रेष्ठ का वशिष्ठाची एक क्षण संताच्या संगतीत राहिलं ती श्रेष्ठ? त्यावेळी त्यांनी सांगितलं माझ्या डोक्यावर पृथ्वीचं वज भरपूर झालंय, जो कोणी वज कमी करल तिथं म्हणे मी त्याचं उत्तर देऊ. विश्वामित्रांनी बाह्या सारल्या, दहा हजार वर्षाचं म्हणजे तपश्चर्या तुम्हाला समीप करीत आहे, नाही झाली. वीस हजार नाही झाली, चाळीस हजार नाही झाली, साठ हजार नाही झाली. विश्वामित्राची तपश्चर्या संपली, खाली बसले आणि वशिष्ठ ऋषी उठले. त्यांनी सांगितले, माता देवी, एक क्षण संताच्या संगतीत राहिलो, माझी तपश्चर्या श्रेष्ठ आहे. पृथ्वी शेष नागाच्या डोक्यावरून बाहेर निघाली आणि सांगितलं, वशिष्ठा, रोपळ्यामध्ये सप्ताह भरलाय का? म्हणले हो. बारा वर्षे झाले का? म्हणले हो. कीर्तनकार बारा वर्षे ते आले होते, तीच आले का नवीन आले? म्हणजे बदल केला नाही, लक्षात ठेवा. आणि त्या टायमाला विश्वामित्र म्हणले, ए माता देवी सांग म्हणले, विश्वामित्र कळत कसल्या नाही तुला? अरे संताच्या संगतीत एक क्षण राहिली तपश्चर्या सर्वश्रेष्ठ आहे, कारण का तो साठ हजार वर्ष तपश्चर्या केली त्याची उपयोग नाही, कारण का त्या संताच्या संगतीत राहिल्यामुळे जपी तपी संन्यासी योगी भमभम करणारे या सगळ्याला श्रेष्ठ आहेत. लक्षात ठेवा, तुम्ही ज्या साधना करता, ध्यान धारणा करता, तिथं रामकृष्ण हरी हो जर म्हटलं तर उन्मनी अवस्था निर्माण होते. लक्षात ठेवा, ही ताकद ही संताची आहे. कारण ब्रह्मदेव जामवंत झाले सेवा करण्यासाठी. आई साहेब सीता माता झाल्या, लक्ष्मण शेषनारायण होते, लक्ष्मण झाले, सूर्यनारायण इंद्र झाले सेवा करण्यासाठी. माझा लक्षात ठेवा हनुमंतराय. हो, देवाला म्हणले अन्न वस्त्र निवाराची बोजा टाकायचा नाही, वानर घ्यायची काय गरज नाही. आणि शंकर भगवंत लक्षात ठेवा, कोण व्हायला निघाले? हनुमंतराय व्हायला निघाले. पण पार्वती म्हणाली मला बी संघ यायचा आहे. तिथं म्हणले मी ब्रह्मचारी राहणार आहे. ना पातवा स्त्री हाट, बाल हाट, राज्य हाट आणि योगी हाट पडला महाराज. स्त्रीची हाट हाट पडला. कारण का हो, स्त्रीची इच्छा पुरवावीच लागते, लक्षावा. कारण का माऊली म्हणतात धर्म पत्नी धांगडी पोषिता होय वरपडी तैशी आप कीर्ती अंगुने. कारण का पत्नी आपली नकटी असो, चपटी असो, काळी असो, आपलीच आहे, हे लक्षात ठेवा. रोज साड्या फाडणारी का असना आपलीच आहे बाबा. भांडे रोज आपटून का फोड, कारण का हो ह्यांनी सेवा करण्यासाठी तेव्हा सीता माता कोण पार्वती माता सेवा करण्यासाठी आली. कोण होऊन आली? मला. कोण होऊन आली? हा, माणसा कुठं होती देवा काल? हो, चंपा चेष्टीला होती, तिथे कशाला माणसाला घेऊन यायचं आपल्याला? हो, हो. कोण होऊन आली? पार्वती माता शंकर भगवंताची पत्नी कोण होऊन आली? हनुमंतरायाची शिपटी झाली, शिपटी. लक्षात ठेवा, हनुमंतरायानी लंका जाळली नाही, कारण त्या शिपटीनं जाळली. ही बी पतिव्रता होती आणि ती बी पतिव्रता होती, म्हणून लंका जाळली. हे लक्षात ठेवा. पुढे नका विषय वाढवत नाही, म्हणून त्या संतांचं भजन करतो.
माई जय विठोबा जय जय विठोबा रखुमाई, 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 जय कुमारी, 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 कुमार कुमारी, कुमार कुमारी, कुमार कुमारी.
तीन चरणाचा विचार केला आहे.